साईबाबांच्या नाण्यांवरून निर्माण झालेल्या वादाला आता नवं वळण मिळालं असून ग्रामस्थांनी आणि साई भक्तांनी अरुण गायकवाड यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर तीव्र संताप व्यक्त करत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. साईबाबांवरील श्रद्धेचा आधार घेत काही लोकांनी नाण्यांच्या माध्यमातून बराच काळ धंदा केला. भाविकांची श्रद्धा आणि आस्था विकून पैसे कमवण्याचा प्रकार म्हणजे थेट भावनिक फसवणूक आहे. साईबाबांप्रती असलेली श्रद्धा धंद्याचं साधन बनवली गेली असून मिळालेल्या पैशांतूनच आता मुक्ताफळे उधळली जात आहेत, असा आरोपही करण्यात येत आहे. काही लोकांनी साईबाबांची नाणी असल्याचा दावा करून ती भाविकांना दाखवत त्यामागे अनेक भ्रामक कथा पसरवल्या. यामुळे अनेक भाविक भावनिक पातळीवर गणले गेले. त्यामुळे दावे प्रतिदावे करणाऱ्यांकडील नाणी ताब्यात घेऊन ती पुरातत्व विभागाकडे सुपूर्द करावी आणि शहानिशा करावी, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. त्याचबरोबर अरुण गायकवाड यांनी साईबाबांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याने आग अधिक पेटवली आहे. त्यांच्या विधानामुळे साईभक्तांच्या भावना जबरदस्त दुखावल्या असून त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशीही मागणी विखे पाटलांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
असं की त्या नऊ नाण्यांसंदर्भात जी काही मुक्ताफळ उधळली त्या कोण गायकवाडनी, तर त्याच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. ग्रामस्थांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेशी मी 100% सहमत आहे. मला वाटतं हे जे बाबांच्या मला वाटतं नाण्याखाली काही लोकांनी बऱ्याच वर्ष धंदा केला आहे आणि आता ती जी मुक्त त्या मिळाल्या पैशाचा मला वाटतं त्यावरती मुक्तफळ उधळली जात आहेत. निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे.
शिंदे फॅमिलीचं म्हणणं आहे की पुरातत्व विभागाकडून याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे. दोन्ही पक्षाच्या वतीने जे नाणी आहेत, म्हणजे जवळपास 22 नाणी झाली, वाटतंय ती हिस्टॉरिकल डिपार्टमेंटकडून त्याची पूर्ण चौकशी झाली.
नाही, असं आहे की कोणीतरी येऊन काही नाणं दाखवायचं आणि बाबांचं वगैरे आहे असं त्या नावाचा गैरवापर करायचा. शेवटी तर कोट्यवधी भाविकांचा तो याचा जो श्रद्धास्थान आहे साईबाबा, तो त्या भाविकांचा अवमान केल्यासारखा आहे. म्हणून त्या नाण्यांची निश्चितपणे मला वाटतं पुरातन खात्याकडे जमा करून त्याची शहानिशा करून घ्यावी किंवा आणखीन कुठली यंत्रणा असेल त्याच्याकडून शहानिशा करून घेतली पाहिजे. परंतु तात्काळ ह्या संदर्भात त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे विशेष करून त्याच्यावर थेट मला वाटतं ताबडतोब गुन्हा नोंदवून कारवाई झाली पाहिजे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता Shirdi, अहिल्यानगर.